नमस्कार, देवश्री किचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ताटाची शोभा वाढवणारी, तोंडाची चव वाढवणारी अशी दही मिरची कशी करायची ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपी आहे, चवीला एकदम मस्त लागते. जर दही मिरची ताटामध्ये असेल तर भाजीच्या अगोदर दही मिरचीकडे आपला हात वळतो, कारण सगळ्यांच्या आवडीची ही दही मिरची अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. मस्त आणि सोपी रेसिपी आहे. या पद्धतीने दही मिरची करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. आणि आठवडाभर ही दही मिरची कशी टिकवायची, त्यामध्ये किती पाण्याचं प्रमाण घालायचं, बाकीचं साहित्य किती घालायचं, अगदी परफेक्ट रेसिपी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. दही मिरची करण्यासाठी इथे मी या अशा छोट्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ज्या अशा थोड्याशा जाड असतात आणि लांबीला छोट्या असतात, म्हणजेच बुटक्या मिरच्या घ्यायच्या आहेत. या तिखट थोड्या कमी असतात त्यामुळे, आणि दही मिरची करायचं म्हटलं की थोडीशी तिखट कमी असलेली मिरची वापरायची, म्हणजे पोटाला त्याचा त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कारण हिवाळा आहे, हिवाळ्यामध्ये स्पेशली मिरची खूप खाल्ली जाते आणि नंतर तो पोटाला त्रास होतो, तर त्यासाठी कमी तिखट अशी मिरची दही मिरची करण्यासाठी वापरायची आहे. आणि इकडे मी अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, 8 ते 10 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, फोडणीसाठी तेल, मोठे 2 चमचे दही घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, थोडीशी हळद, 1 चमचा धने जिरे पावडर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, थोडासा हिंग घेतलेला आहे आणि 2 मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला या मिरच्या मधून कट करून घ्यायच्या आहेत. तर ही मिरची मी सुरुवातीला स्वच्छ धुवून घेतली, नंतर सुकवून घेतलेली आहे, म्हणजे पूर्ण पाणी यातलं निथळून घेतलेलं आहे, काढून घेतलेलं आहे. तर ही मिरची सुरुवातीला आपण कट करून घेऊया. तर या मिरच्या आपल्याला अशा मधून कट करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून यामध्ये सगळा मसाला जाईल आणि चवीला सुद्धा ही मिरची छान लागेल. तर अशा पद्धतीने आपण अगोदर सगळ्या या मिरच्या कट करून घेऊया. मिरची कट करून झाली की आता एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर भरपूर अशी कोथिंबीर घालायची, आलं घालायचंय आणि 8 ते 10 लसूण पाकळ्या घालायच्या आणि याचं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. मिरची चिरून झाली, वाटण ही तयार झालं. आता आपण दही मिरची करायला सुरुवात करूया. साधारण छोटे 2 चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. सुरुवातीला यामध्ये जिरं घालूयात. जिरं छान तडतडलं की यामध्ये हिंग घालूयात.
आणि आता यामध्ये आपण चिरून घेतलेली मिरची घालूयात. मिरची थोडीशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. साधारण 1 मिनिटभर सुरुवातीला ही मिरची परतून घ्यायची आहे. म्हणजे तेलामध्ये अशी भाजून घेतल्यानंतर ती लगेच शिजते आणि खूप दिवस टिकते सुद्धा. त्यासाठी तेलात असं थोडा वेळ परतून घेणं खूप गरजेचं आहे. आता यामध्ये आपण थोडीशी हळद घालूया. हळद अशी मिरची परतून घेतल्यानंतर घातली की याला रंग खूप छान येतो. त्यासाठी मिरची अगोदर परतून घ्यायची आणि नंतर यामध्ये हळद घालायची आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. तर मिरची करताना कधीही मीठ थोडंसं जास्त लागतं, म्हणजेच आपण भाजीसाठी जर 1 चमचा लागत असेल तर मिरची करताना मात्र 1.5 चमचा एवढं हे मीठ लागतं. त्यामुळे या मिरचीला चवही छान येते आणि तिखट आणि मिठाचा बॅलन्स सुद्धा होतो. आता यामध्ये धने जिऱ्याची पूड घालूया. त्याचबरोबर तयार करून घेतलेलं वाटण घालूया. लसणाचा या मिरचीमध्ये थोडासा जास्त वापर करायचा, म्हणजे चवीला एकदम खमंग असं ही मिरची लागते. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला यामध्ये दही घालायचे, तर दही घालण्या अगोदर ही मिरची आपल्याला थोडीशी शिजवून घ्यायची आहे. तर शिजवण्यासाठी आपण याच्यावरती थोडासा पाण्याचा हपका मारूयात. खूप जास्त पाणी घालू नका, नाहीतर ही मिरची जास्त दिवस टिकणार नाही. तर अगदी चमचा 2 चमचे यामध्ये पाणी घालायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटे ही मिरची चांगली शिजवून घेऊया. झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटे ही मिरची चांगली मी शिजवून घेतलेली आहे. मस्त अशी मऊसूत अशी मिरची शिजलेली आहे. आता आपण ही थोडीशी हलवून घेऊयात. यामध्ये थोडंसं पाणी घालून ही मिरची आपण शिजवून घेतलेली आहे. त्यामुळे ही मिरची खूप दिवस टिकते. त्यामुळे कमीत कमी पाण्याचा यामध्ये वापर करायचा आहे. तर अगदी मऊसूत अशी ही मिरची आपली शिजलेली आहे. आता आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालूया. साधारण मोठे 2 चमचे, छोटे 3 चमचे एवढं कूट घातलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे मोठे 2 चमचे किंवा छोटे 3 चमचे असं यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. दही जर खूप जास्त तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आणखी थोडंसं घातलं तरीही चालेल. व्यवस्थित मिरची मिक्स करून घ्यायची आहे. दह्यामध्ये पूर्ण मिरची मिक्स झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात. मस्त अशी चटपटीत व झणझणीत दही मिरची आपली तयार झालेली आहे. ताटाची शोभा वाढवणारी, तोंडाची चव वाढवणारी अशी ही दही मिरची आहे. प्रत्येकाच्या आवडीची ही दही मिरची आहे. दही मिरची म्हटलं की सगळ्यांना आवडते आणि ताटामध्ये जर दही मिरची असेल तर भाजीला जास्त भाव दिला जात नाही, कारण सगळ्यांना दही मिरची खूप आवडते, त्यामुळे भाजी नसली तरी चालेल. मस्त अशी झणझणीत आणि चविष्ट अशी दही मिरची आणि भाकरी जर असेल तर फक्कड बेत होतं. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.